एका एकरामध्ये तब्बल चारशे टन ऊस उत्पादनाचा दावा केलेला आहे. त्याचे व्हिडिओ सुद्धा शेअर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हा जगातला पहिला प्रयोग आहे असा सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. आणि हा प्रयोग केलेला आहे दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे मुख्य ऊस विकास अधिकारी सुरेश काळे यांनी. आणि तो जो प्रयोग आहे हा बारामती शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर जे खांडस नावाचं गाव आहे त्या ठिकाणी आहे. युट्यूबला मी याचा लॉंग व्हिडिओ केलेला आहे. Dnyaneshwar Kharat Patil YouTube चॅनलला तुम्ही दोन तीन नंबरचा व्हिडिओ त्या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण कशा पद्धतीने त्यांनी ते नियोजन वगैरे केलेलं आहे, त्यांनी जी स्टेजिंग वापरलेली आहे, जो प्रयोग केलेला आहे जगातला पहिला, त्यांचा जो बेस आहे तो म्हणजे प्रकाश संश्लेषणाचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की ऊस हे गवतवर्गीय पीक आहे, त्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात प्रकाश लागतो, मात्र तो पुरेसा भेटू शकत नाही. आम्ही त्याला ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रकाश मिळण्याची व्यवस्था केली, त्यामुळे फोटोसिंथेसिस चांगलं झालं, त्याच्यामुळं उत्पादनामध्ये वाढ झाली. आणि जी पद्धत जी होती ती पद्धत, त्याला लावलेले ते चॅनल, या सगळ्या चॅनल अँगल जे आहेत, लोखंड त्याला वापरलेलं, त्याला कव्हर केलेलं, मध्ये तार बांधलेले, असं सगळं तुम्हाला युट्यूबला बघता येईल. किंवा राहुल कुलकर्णी सरांनी डिटेल पंचवीस मिनिटाची मुलाखत त्या शेतकऱ्याची किंवा सुरेश काळेंची घेतलेली आहे, तर ती सुद्धा तुम्हाला बघता येईल. त्याकरता युट्यूबला भेट द्या. धन्यवाद.